Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तुमच्या मनातले आमदार कोण?
सत्यशील शेरकर.
सत्यशील दादाच का?
सत्यशील दादा हे माझे फार जवळचे मित्र आहेत.
म्हणजे मित्र म्हणून.
हो, तर दुसरी परिस्थिती अशी का शरददादा सोनवणे हे पण माझे फार जवळचे मित्र होते. त्यांचं मी 10-12 वर्ष 15 वर्ष काम केलं. पण त्याच्यानंतर मला वाटलं बुवा चला आता एक नवीन चेहरा आहे, आपला हा मित्र आहे सत्यशील दादा माझ्याकडे आले. मला म्हटले बुवा मला आमदारकीला मदत झाली पाहिजे. तर म्हटलं मित्र आहे, तुम्हाला मी 100% शब्द देणार. आणि मी पहिलं शिवसेनेचं काम करायचं, बरोबर आहे. मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा राष्ट्रवादीचं काम करतो. पण तुम्हाला सांगतो राष्ट्रवादी म्हणजे आहे ना आणि शरद पवार, पवार पॉवर म्हणजे मी माझ्या आयुष्यात त्या माणसासारखी पॉवर आत्तापर्यंत कोणत्याच माणसात पाहिली नाही. म्हणजे फार 80 वर्षाचा म्हातारा, 70 वर्षाचा म्हातारा असू नये, 95 वर्षाचा म्हातारा असू, ते पवार साहेबच मोमिनी समाज असो 70-80% पवार साहेबच. म्हणजे ती पॉवर असेल ना जबरदस्त, म्हणजे या पॉवरसारखी मी आत्तापर्यंत त्या माणसाची पॉवर कोणत्यातच पाहिली नाही. त्याच्यामुळं सत्यशील शेरकर तुम्हाला मी सांगतो चांगल्या मताने, माझा अंदाज बघा 25 ते 28-30 हजाराच्या मताने 100% या जुन्नर तालुक्याचे आमदार असतील. तुम्ही मला एक सांगा,
अतुल शेटचे कार्यकर्तेही ते सांगतात का 50,000च्या फरकाने आम्ही विजयी होऊ.
हां, आता ते शेवट ज्याचा ज्याचा कार्यकर्ता जो काय आहे ते विजन घेऊन येतात ते सांगणारच आहे. शरददादाचे कार्यकर्ते म्हणणार शरददादा अशा मताने येणार. पण मी पवार साहेबांचा म्हणजे सत्यशील शेरकरचं म्हणतो. सत्यशील शेरकर मागं स्वतःचा सत्यशील शेरकरांचा स्वतःचा गट आहे, म्हणजे त्यांचं स्वतःचं वोटिंग आहे. कारखान्याच्या माध्यमातून असो, त्यांच्या त्यांच्या जवळच्या गावाच्या माध्यमातून असो, ते वोटिंग पवार साहेबांना मानणारा हा जुन्नर तालुक्यात कमीत कमी 20 ते 25 हजार मतदान असं आहे का पवार साहेबांनी दगड जरी उभा केला तर त्यांना 100% मतदान करणार. सत्यशील शेरकरचं स्वतःचं मतदान 20-25 हजार, पवार साहेबांचं स्वतःचं मतदान 20-25 हजार. शिवसेना परिस्थिती अशी, आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जेवढी लोकसभेला एकत्र नव्हती आली ना तेवढी आता विधानसभेला एकत्र आली. माऊली शेठ खांडागळेला सलाम आहे. काय म्हणा, स्वतः एवढा माणूस उभा असताना सुद्धा, स्वतः उमेदवारी मागत असताना सुद्धा त्यांनी माघार घेऊन सत्यशीलदादा पाठिंबा दिला, मातोश्रीचा आदेश मानला. ते 20-25 हजाराचं 25 हजाराचं मतदान 100% 25 ते 30 हजाराचं मतदान सत्यशील शेरकरला. पवार साहेबांचं मतदान, सत्यशीलदाचं स्वतःचं मतदान, तुम्हाला सांगतो उद्धव साहेबांचं मतदान, परिस्थिती तुम्हाला म्हणतो मोमेडियन समाजामध्ये आज कमीत कमी 70 ते 80%
म्हणजे आता तुम्हाला असं म्हणायचं आहे का विकासाला मतदान होणार नाही?
नाही, विकास तर शरददादांनी विकास नव्हता केला का? विकास शरददादांनी सुद्धा विकास केला होता. शासनाच्या पलीकडे जाऊन शरददादांनी सोनिधी आणून विकास केला होता.
आपल्या गावामध्ये, आमच्या गावात उंच खडकला बसेल 25-30 लाख रुपयाचं सत्तानी शरददादांनी सभामंडप केलेले. पण नाही ना, लोक विकासाला काय असेल लोकांचा ज्याच्या त्याच्या अंतर्मनातला विजय, पण लोक विकासाला मतदान नाही, विजनला मतदान करतात. काही प्रत्येक मतदानाचा एक गठ्ठा असतो, शरद पवारला मानणारा, उद्धव साहेबाला मानणारा, हे गठ्ठ्याचं एकत्र मतदान येऊन ते मतदान होते. आणि तुम्हाला सांगतो 101% कोणीही माझ्याकडं तिन्ही जे उमेदवार राहिले त्यांच्यातला कोणीही तीन उमेदवार माझ्याकडे घेऊन या, माझ्याकडून 51,000 रुपयाचं रोख बक्षीस लावा आणि 51,000 रुपयांनी मी तुम्ही 51,000 रुपये मी कधी कॅशमध्ये द्यायला तुम्हाला तयार आहे. सत्यशील शेरकर हे जुन्नर तालुक्याचे 100% आमदार असणार. जो कोणी म्हणत असेल का अतुल शेठ आमदार असेल, शरद आमदार, त्यांनी माझ्याकडे दोघांनी 50-50 हजार रुपये घेऊन असावा आणि मग पैसे लावा, जे असेल ते 1.5 लाख रुपये मी 50,000 रुपये त्यांनी जो आमदार होईल त्याच्या हे करा, पण पैसे लावायला तयार आहे.